दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोज बुधवारला Narkhed तालुक्यातील देवळी या गावात सिलेंडरचा स्फोट होऊन श्री राहुल पाटील यांचे घर जळून पूर्णपणे खाक झाले. या शेती उपयोगी साहित्य, सोन्याचे दागिने, कापूस विकून आलेली रोख रक्कम यांचे नुकसान झाले. तरी या सदर ठिकाणी मान्य श्री महेंद्रजी गजबे, सभापती पंचायत समिती Narkhed, श्री रामकृष्ण जंगले, तहसीलदार Narkhed यांनी भेट देऊन नुकसान भरपाई करण्याकरिता शासन स्तर व इंडियन गॅस कंपनीकडे तसेच रमाईमध्ये घरकुलसुद्धा देण्यासाठी पाठपुरावा करून सहकार्य करण्यात येईल असे आश्वासित केले. कुटुंबाला अन्नधान्य किटसुद्धा देण्यात आली. यावेळी श्री सतीश रेवतकर, सरपंच सौ मंगलाताई कोरडे, श्री रवी चौधरी, सरपंच खैरगाव, उमेश शेळके, पोलीस पाटील श्री नितीनजी चक्रपाणी, सदस्यगण, नागरिक, तलाठी, ग्रामसेवक आदी लोक उपस्थित होते.
आता Narkhed तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी 7498781273 या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.